युनिक साडी कलेक्शनमध्ये स्वागत आहे तुमचं. फास्ट फास्ट जॉईनिंग व्हायचंय. एकच मिनटं, नंबर पिन करते. केला?
ते टायटल लिहित आहे.
जॉईन व्हा सगळ्यांना पटपट. सुंदर सुंदर कलेक्शन राहणार आहे. फटाफट जॉईनिंग करायचे. ओके, फास्ट फास्ट जॉईनिंग करून घ्यायचे. सुंदर कलेक्शन राहणार आहे. चला, दिसतोय का नीट? आवाज व्यवस्थित येतोय का माझा? चला, थोडा वेळ वाट पाहूया, परत आपण लाईव्हला स्टार्ट करणार आहोत. अरे बापरे, माझाच आवाज मला येतो.
खूप छान कलेक्शन राहणार आहे. डेलीवेअर पण राहणार आहे, लिलन कॉटन पण राहणार आहे आणि गडवाल पण राहणार आहे. आणि 2, 3, 4 कलर घेतलेले आहेत आपण. सुंदर कलेक्शन राहणार आहे. फास्ट फास्ट मध्ये जॉईनिंग करून घ्यायची आहे. ओके, चला तर दाखवायला स्टार्ट करू का? येत राहतील बाकीचे नंतर, का थोडा वेळ वाट पाहायची? एकच मिनिट, त्यात आवाज रिकॉर्ड झालाय, बंद करू सांग, लगेच स्टार्ट करू का? बघ, चला, कॉल आला होता. लाईव्ह चालू असला का कॉल चालू होता? ब्लर दिसतोय का व्यवस्थित दिसतोय? आला होता का आवाज बिवाज तो?
फोनचा आवाज आला फक्त.
ओके ओके, चला स्टार्ट करूया आपण. खूप वेळचा आपण थांबलेलो आहोत. मस्तपैकी सुरुवात करूया आपण. पहिले तर गडवाल पासून. गडवाल आपली रिस्टॉक झालेली आहे. खूप जणांची डिमांड होती, गडवाल पाहिजे, गडवाल पाहिजे. खूप सुंदर अशी गडवाल आलेली आहे. एकदम कॉपर जरी दिलेली आहे. कल्याणी ब्रँडची राहणार आहे. कॉटन मिक्स राहणार आहे. एकदम ओरिजिनल फर्स्ट कॉपी राहणार आहे.
खूप ट्रेंडमध्ये असलेलेच कलर आपण अवेलेबल केलेले आहेत. मरून कलर आणि येलो ग्रीन आणि मरून ग्रीन दोन्हीचं कॉम्बिनेशन राहणार आहे. एकदम सॉफ्ट सुंदर एकदम राहणार आहे. आणि मरून कलर वरती बुट्टी दिलेली आहे आणि ही प्लेन राहणार आहे. ज्याला जी आवडेल त्या साडीचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट करून द्यायचे आपल्याला. पाहू शकता साडीला गोंडे दिलेले आहेत, एकदम ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि कॉपर जरी राहणार आहे. सुंदर असे जरीचं काम केलेलं आहे, मस्त आहे. पाहू शकता खूप सुंदर राहणार आहे लुक वाईज. पूर्ण अंगची जरी आहे, साडीवरचं काहीच निघण्यासारखं नाही, तुम्ही धुमसून वापरू शकता. साडीला शाईन ग्लेज राहणार, साडीवरचं काहीच निघणार नाही, लांबीला रुंदीला कुठेच कमी राहणार नाही. हे पहा काय म्हणायचंय, चल साडी समजून घ्यायची. मी तुम्हाला एक मरून कलर ओपन करून दाखवणार आहे. हे पहा यामधला दुसरा कलर मरून राहणार आहे. आपण कालच्या लाईव्हला पण दाखवलेला आहे, पण आज पण दाखवतोय कारण नवीन आलेला स्टॉक राहणार आहे हा, कोणी मिस नको करायला म्हणून मी परत परत हा स्टॉक दाखवायला चालू केलेला आहे. ही पाहू शकता तुम्ही मरून कलर प्रॉपर प्रॉपर एकदम फर्स्ट कॉपी राहणार. साडीला शाईन आहे, ग्लेज आहे आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन राहणार आहे. गाडी आपलं साडीला हे पाहू शकता टसल्स दिलेले आहेत, सुंदर असं टसल्स राहणार आहे इथं. सुंदर एकदम छान काम केलं आहे. आणि ही बुट्टीची जरी जाते पहा, ही बुट्टी राहणार आहे यावर, या साडीवरती बुट्टी मिळणार आहे. सुंदर आहे साडी, लांबी रुंदीला कुठेच कमी पडणार नाही. मी तुम्हाला यामधली मरून कलर हा ओपन करून दाखवणार आहे. छान अशी समजून घ्यायची आहे, मग मी तुम्हाला बुकिंगचं ऑप्शन हे करायचं. हे पहा, हे पहा, साडी लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणार नाही. हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण कॉपर जरीचं काम केलेलं आहे. साडीला गोंडे पाहू शकता मस्त असे. हे पहा, हे पहा, साडीला शाईन ग्लेज आहे, एकदम सॉफ्ट राहणार आहे, सॉफ्ट एकदम.
फ्रंट साईड पण दाखवून देते मी, बॅक साईड पण दाखवून देते, कुठेच कसलाच प्रॉब्लेम येणार नाही. आणि यामधले जरी कलर कोणाला पाहिजे असतील तर ते तुम्ही मला सांगायचे मेसेज करून, आपण ते कलर पण अवेलेबल करू. पण आता सध्या आपण दोन कलर मध्ये आपण गडवाल आणलेली आहे, पण हे ट्रेंडिंग कलर आहेत ना, म्हणून हीच आपण गडवाल आणलेली आहे. खूप छान कलेक्शन आहे. हे अंगावर टाकल्यावर एकदम चापून चोपून कुठेच फुगणारी वगैरे नाहीये. हे लुकवाईज पाहू शकता, एकदम मरून कलर राहणार आहे, डार्क मरून कलर राहणार आहे, कापट राहणार आहे. पहा एकदम येतात डार्क सुंदर जातोय. यावरचा ब्लाऊज पीस हा ग्रीन कलरचा येतोय. येलोला पण ग्रीनच येणार आणि मरूनला पण ग्रीनच येणार. साडी फुगणारी वगैरे नाही. मिऱ्या वगैरे करून दाखवते मी तुम्हाला, पिनअप वगैरे करून दाखवते. कसलाच काहीच साडीला प्रॉब्लेम येणार नाही. वन साइड पदर घेऊ शकता तुम्ही आणि पिनअप करू शकता, तरीही साडी चापून चोपूनच बसणार आहे. सुंदरच राहणार आहे. लुकवाईज साडी एकदम भारीच दिसणार आहे. जॉईनिंगला खूप लोकांची कमी कमी आहे. फास्ट फास्ट जॉईनिंग करून घ्यायची, पोस्ट टाकणं नाही होत म्हणून लाईव्हला जॉईन नाही येत. फास्ट शेअरिंग करायचे, लाईव्हची आपल्या स्टेटस ठेवायचे. ब्रँडचं कलेक्शन जातोय, खूप सुंदर, पूर्ण क्वालिटी खूप सुंदर येणार आहे आपल्याकडे. क्वालिटी वाईज राहणार आहे, सुंदरच कलेक्शन राहणार आहे. आता ते फोन कुठे ठेवला असतो आता मी घेतलं, दोन्ही फोन जॉईन कर ना. कमेंट इथं दिसतात कारण ते लांब कॅमेरा असल्यामुळे कमेंट दिसत नाहीत मला.
तर आपलं कलेक्शन दाखवून झालेलं आहे. एक डेलीवेअर पण असणार आहे, खूप सुंदर राहणार आहे तो पण. आणि लिलन कॉटन मध्ये आपण आणलेले आहेत, त्या पण खूप सुंदर राहणार आहेत. शेअरिंग करायचे, शेअरिंगची खूप गरज आहे आपल्याला. फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब आणि व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायची लाईव्हची. सुंदर अशी गडवाल दाखवून झालेली आहे आपली. मस्त अशी लिलन कॉटन राहणार आहे. हे पहा, लुकवाईज खूप सुंदर आहे. प्रिंट दिलेली आहे त्यावरती, सहजासहजी निघणारी नाहीये. सिक्वेन्सचं काम केलेलं आहे पूर्ण, सुंदर राहणार आहे. हा राहतोय पहिला कलर, त्यानंतरचा हा जातोय दुसरा कलर. हे पहा, हा दुसरा कलर, हा पण खूप गोड सुंदर दिसतोय. व्हाईट स्पेशल जर कोणाला आवडत असेल तर त्यांनी फास्ट बुकिंग करून घ्यायचे. क्वांटिटी खूप कमी राहणार आहे. पूर्ण हे पाकता विविंगचं काम केलेलं आहे, फ्लावर प्रिंट केलेली आहे यावरती साडींवरती. साडीवरचं कलर वगैरे काहीच निघण्यासारखं नाहीये, प्रिंट निघण्यासारखी नाहीये. साडी लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणारी नाही. हे पाहू शकता, साडी मी तुम्हाला लावून दाखवते. साडी खूप लांब राहणार आहे, लांबीला रुंदीला. फ्लावर डिझाईन पाहू शकता, यावरती खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. हे पहा, विविंगचं काम दिलेलं आहे, गोंडे दिलेले आहेत सोबत साडी सोबत.
हे पहा, गोंड्यांचं काम केलेलं आहे, मस्त राहणार आहे एकदम. जशी जशी साडी धुसाल तुम्ही तशी तशी साडीवर पूर्ण <clears throat> कपडा परत भरून येणार आहे. मस्त क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे, खूप सुंदर. यावरचे कलर पण खूप गोड दिलेले आहेत. लिलन कॉटन राहणार आहे. पदरांवरती खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा, पदरांवरती पण काम केलेलं आहे. आणि ब्लाऊज पीस हा असणार आहे, ब्लाऊज पीस हा ब्लाऊज पीस हे पहा, हा जातोय ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस वरती पण दिलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हँडवर येतोय, हँड लिलन कॉटन असणार आहे, लिलन कॉटन स्पेशल. हे पहा सुंदर. जसा जसा कपडा धुतोय ना तसा आपला कपडा भरून येतोय, लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणारी नाही. हे पाहू शकता. कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेला आहे एकदम. हा लव्हेंडर कलर जातोय आणि त्यावरती व्हाईटचं काम केलेलं आहे. प्रिंट खूप गोड दिलेली आहे. हे पहा, हे पहा, हा जातोय पहिला कलर. नाही, आपण यामधला अजून एक कलर दाखवून झालेला आहे. सुंदर सुंदर राहणार आहे साडी. साडीची क्वालिटी खूप सुंदर राहणार आहे. तुम्ही जशी नेसाल तशी साडी बसती. हे पहा, यावरती वेगळा प्रिंट आहे पहा. तो थोडासा लव्हेंडर कलर थोडासा फिकट होता आणि ह्या पिंक कलर जातोय. तुम्हाला पिंक कलर दिसतो का? कोणता कलर दिसतोय ह्या तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये? हे पहा, सुंदर. यावरती पण पूर्ण पूर्ण सेम साडी राहणार आहे, फक्त काय कलर चेंज राहणार आहे. हा जातोय ब्लाऊज पीस या साडी, हा जातोय ब्लाऊज पीस. साडी लांबीला रुंदीला कुठेच कमी पडणारी नाही. पूर्ण साडीवरती काम केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. बुट्टी बुट्टी असे फ्लावर प्रिंट दिलेले आहेत साडी. स्पष्ट दिसतोय का तुम्हाला? कमेंट करून सांगायचे, कमेंट करायचे, लाईक हार्ट्स करायचे. कलेक्शन आवडत असल्यास लाईक हार्ट्स करायचे. एकदम चापून चोपून बसणारी राहणार आहे, काहीच जाणार नाही या साडीवरच. कलेक्शन सुंदरच राहणार आहे.
हे पहा. त्यानंतरचा आपला एकदम व्हाईट पण नाही म्हणता येणार आपल्याला याला. याला आपण कोणता कलर म्हणायचा? खूप छान कलेक्शन आहे, तुम्ही दाखवत चला, नर्वस होऊ नका. नाही होत, पण कुठे गेले सगळेजण? हे हा साडी, ही साडी, ह्या साडीचा पूर्ण लुक येतोय. हे पहा, ब्लाऊज पीस असा येतोय आणि हा ऑफ व्हाईट कलर येतोय, व्हाईट कलर नाहीये हा, बदामी शेड मधला जातोय. हे पहा, हे पहा, कलर वाईज पाहू शकता तुम्ही, सुंदरच राहणार आहे. यावरती प्रिंट पण खूप गोड दिलेली आहे. साडीचा पूर्ण लुक इथं दिसून येतोय. हा, सुंदर. त्यानंतर साडी राहणार आहे, ही पण खूप गोड राहणार आहे, सुंदर आहे ही पण साडी. हे पाहू शकता, यावरती अशी काठांवरती अशी एक लेस दिलेली आहे बॉर्डरला. हे पहा, सुंदर आहे, एकदम गोल्डन कलरची लेस आहे. ही लेस काही निघण्यासारखी वगैरे नाही. आणि ही प्रिंट पाहू शकता, सुंदर अशी डिजिटल प्रिंट आहे. यावरची डिजिटल प्रिंट आहे, निघण्यासारखी वगैरे नाही, वॉश केल्यावर निघणार नाही. <laughs> खरंच जेवण बनवत असतील, मीच रॉंग टाइमला लाईव्हला आले, आपला रॉंगच टाइम व्हायला. ही जातोय पूर्ण पदरांवरती वगैरे पूर्ण हे एक साईडला आपल्या पूर्ण ही फ्लावर डिझाईन येऊन जाईल. सुंदर कलेक्शन राहणार आहे. गडवालची प्राइस सांगितली का आपण? नाही सांगितली, कोणी विचारलं? हा, गडवालची प्राइस सांगितलेली आहे 899, फ्री शिपिंग राहणार आहे. 899, 899 free shipping. आणि जो मी हा दाखवतोय या साडीची प्राइस काय असेल बरे, मार्केट प्राइस काय असणार आहे या साडीची प्राइस, आपण काय द्यायला पाहिजे? ही साडी लिलन कॉटन असणार आहे, खूप सुंदर राहणार आहे, एकदम ऑफिस वेअर साठी तर खूपच सुंदर कलेक्शन राहणार आहे. या साडीची प्राइस काय दिली पाहिजे? फास्ट फास्ट कमेंट करून सांगायचे ह्या साडीची प्राइस काय लावायला पाहिजे.
730 लावूया आपण या साडीची प्राइस. 730 ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे या साडीला. सुंदर क्वालिटी सुंदर राहणार आहे, फॅब्रिक सुंदर राहणार आहे, खूप सुंदर दिसतोय. ब्रँडचं कलेक्शन जातोय, लुकवाईज खूप सुंदर आहे. 800, 800 नाही, 800 नाही. चला, यामध्ये पण खूप एक आपण ह्या लिलन कॉटन मध्ये हाच कलर बनवून घेतलेला आहे आणि त्या दुसऱ्या आपण पहिले दाखवले त्याच्यामध्ये दोन कलर राहणार आहे, दोन कलर, आणि यामध्ये हाच कलर राहणार आहे, हा स्पेशल राहणार आहे. ज्या कोणाला ज्या साड्या आपण दाखवलेले कलेक्शन राहणार आहे त्यातलं कोणतंही जरी आवडत असेल तर ती स्क्रीनशॉट घेऊन पेमेंटचा स्क्रीनशॉट करून ॲड्रेस पाठवायचे, तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळून जाईल. कमेंट खूप लांबून व्हायलेत ना, दिसत नाहीत मला व्यवस्थित. चला कलेक्शन आपण इथंच दाखवायला थांबूया. परत उद्याच्या कलेक्शन मध्ये दाखवायचं का, उद्याच्या लाईव्ह मध्ये दाखवायचं का राहिलेलं कलेक्शन. सुंदर कलर दिलेला आहे, कलर पाहू शकता तुम्ही, कलर वाईज खूप सुंदर राहणार आहे. हा कलर जो वेअर केल्यावरती खूप सुंदर लुक येईल. यावरती मरून कलरचं ब्लाऊज दिलेला आहे, ब्लाऊज पण पाहू शकता, ब्लाऊजचं लहेरियामध्ये दिल्यासारखी आहे, प्रिंट वगैरे काहीच नाही, साडीवरती रनिंग नाही. हा ब्लाऊज पीस जातोय, सुंदर लुक वाईज येतोय ह्या साडीमध्ये. बघा पहा, एकदम छान.
चला, तिसरं कलेक्शन दाखवायला घ्यायचं का बंद करायचं इथंच? फास्टमध्ये कमेंट करून सांगायचंय. आपण पोस्ट टाकलेली बरी, कारण पोस्ट नाही टाकली होती ना. आपले दोन कलेक्शन दाखवून झालेले आहेत. परत रिवाइंड पाहणाऱ्यांसाठी पण हा राहणार आहे, ऑप्शन आहे आणि रिकॉर्डर लाईव्ह पण राहणार आहे आपला. जेव्हा ज्याला वेळ भेटेल तेव्हा राहणारच आहे, काहीच प्रॉब्लेम राहणार नाही. जे न्यू असतील त्यांनी पेजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्यायचं. म्हणजे मी लाईव्हला येण्या अगोदर किंवा आपले साडीचे शॉर्ट व्हिडिओ येण्याच्या तुम्हाला बेल आयकॉन ची घंटी वाजून ठेवायची, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तुमचं लाईव्ह मिस नाही होणार, लाईव्ह मिस नाही होणार. लाईव्हमध्ये आपण व्यवस्थित साडी दाखवल्या जाते, व्यवस्थित समजून सांगितल्या जातोय, पूर्ण डिटेल माहिती आपण लाईव्हमध्ये दिल्या जाते. चला, आजच्या पुरता आपण दोनच कलेक्शन दाखवून आपण थांबणार आहोत. परत उद्याच्या लाईव्हला आपण बरंच कलेक्शन आपण न्यू कलेक्शन मागवलेलं आहे, बरंच कलेक्शन राहणार आहे, त्यावरती <clears throat> परत आपण उद्याच्या लाईव्हला दाखवणार आहे. आणि संक्रांती स्पेशल ब्लॅक कलर किती जणांना लागतो मला सांगायचंय, म्हणजे आपण ती क्वांटिटी पण अवेलेबल करणार आहोत. संक्रांत स्पेशल ब्लॅक कलर. लाईव्हचा टायमिंग मिस होतोय आपला, केव्हा आपण केव्हा यायचा आणि काय नाही हा टायमिंग आपण ठरवला पाहिजे. कधी दुपारी कधी संध्याकाळी व्हायला म्हणून थोडंसं मिसिंग होते. सुंदर कलर चार्ट आपला पूर्ण दाखवून झालेला आहे. ज्याला जो कलर आवडतोय, जो पॅटर्न आवडतोय त्या पॅटर्नचा स्क्रीनशॉट, पेमेंटचा स्क्रीनशॉट घेऊन साडी ऑर्डर करायची आहे. व्यवस्थित आवाज वगैरे येतोय का माझा तुमच्यापर्यंत, का मी एकटीच बोलतीये? ब्रँडचं कलेक्शन जातोय, सुंदर कलेक्शन राहणार आहे आपल्याकडे, न्यू ट्रेंडिंग पॅटर्न राहणार आहेत आपल्याकडचे.
चला, कलेक्शन दाखवून झालेलं आहे आपलं. काही कोणाचे काही प्रश्न साडीबद्दल असतील तर तुम्ही मला विचारू शकता. चला तर मग बाय सर्वांना. चला, आपण लाईव्ह थांबूया आता इथेच. रिवाइंड व्हिडिओ करून पाहायचं आहे नंतर आलेल्यांनी, किंवा मग तुम्ही रिकॉर्डेड लाईव्ह पण पाहू शकता. ज्याला जो कलेक्शन आवडतोय त्यांनी मी म्हटल्याप्रमाणे क्वालिटी फॅब्रिक्स पूर्ण एक नंबरच राहणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे परत. चला, बंद करूया आपण.